नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती व आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हाला समजलं असेल की आपल्या व्हिडिओचा जो मुद्दा असणार आहे तो काय असणार आहे. तर काल झालेल्या बिग बॉसच्या घरात जो नॉमिनेट होण्याचा टास्क झाला, त्या टास्कमध्ये कोणती टीम विजयी झाली व कोणती टीम हारली हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व कोणकोणते सदस्य नॉमिनेट झाले ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता जाऊ आपण मुद्द्याकडे वळू. तर काल सुंदर असा एक बिग बॉसच्या घरात आपल्याला टास्क पाहायला मिळाला, A टीम विरुद्ध बी टीम. तर अतिशय सुंदर असे दोन्ही जो टीम खेळल्या. ए ए टीममध्ये असणारे सदस्य म्हणजे अरबाज, जान्हवी, निक्की, सूरज आणि वर्षाताई. आणि बी टीममध्ये असणारे सदस्य डी पी दादा, अंकिता, ड पॅडीदादा, अभिजित, परत संग्राम चौगुले हे बी टीमचे सदस्य. तर मित्रांनो, या दोन्ही टीममध्ये आपल्याला सुंदर असा टास्क पाहायला मिळाला व या टास्कमध्ये जी टीम हारणार होती त्या टीमचे सर्व सदस्य नॉमिनेट होणार होते. तर कोणती या टीमची हार झाली व कोणती टीम विजयी झाली? तर ह्या टास्कमध्ये बी टीम विजयी झाली व ए टीमला हार पत्करावी लागली. सुंदर असा टास्क म खेळ बी टीमने खेळला व ए टीमला त्यांची त्यांना जागा दाखवून दिली. आपल्या सर्वांचा लाडका सूरज चव्हाण हा बी टीमचा भाग आहे, पण टास्कमध्ये काल त्याला ए टीममध्ये टाकले गेले व तो त्या टीममध्ये त्याचा शंभर टक्के दिला, तरीही बाकींच्या खेळामुळे त्यालाही नॉमिनेट व्हायला लागलं. तर काल ए टीममधून असणारे सदस्य कोणकोणते नॉमिनेट झाले ते आपण पाहूया. तर ए टीममधून नॉमिनेट झालेले सदस्य ते म्हणजे अरबाज पटेल, जान्हवी, निक्की, सूरज चव्हाण आणि वर्षाताई. तर हे पाच सदस्य काल नॉमिनेट झालेले आहेत. तर या सदस्यांपैकी आता येणाऱ्या रविवारी कोण घरातून बाहेर जाणार? आणि काल बिग बॉसच्या घरात पन्नासावा दिवस झाला, सर्वांनाच त्याबद्दल जे जे घरात आहेत त्यांना सर्वांनाच अभिनंदन. तर आता येणाऱ्या भाऊच्या धक्क्यावर रविवारी कोणता सदस्य बाहेर जाईल? पाचही सदस्य टॉप टॉप सदस्य आहेत, टॉप कंटेस्टंट आहेत. पाचही पाचही एकमेकाला सुंदर असे तोड देत आहेत. तर या सदस्यांपैकी कोणता सदस्य बाहेर जाईल याचे लक्ष स सर्व प्रेक्षकांचे लक्ष यांच्याकडे असणार आहे. त्यापैकी कोण बाहेर जाईल? अरबाज जाईल, जान्हवी जाईल, निक्की जाईल, सूरज जाईल की वर्षाताई जाईल? तर कोणीही जाईल, काही सांगता येत नाही. बघू प्रेक्षकांचे जास्त मत कोणाला आहे. तुम्ही कोणाला vote करणार आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा व लवकरात लवकर जाऊन आपल्या आवडत्या कंटेस्टंटला vote करायला विसरू नका.
तर प आपला सदस्य बाहेर न जाण्यासाठी लगेच लवकरात लवकर जाऊन vote करा आणि त्या सदस्याला वाचवा. तर मित्रांनो, हाच आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू व नवनवीन अपडेट बिग बॉसमधले तुम्हाला सांगत जाऊ. धन्यवाद.